नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
भ्रष्टाचार हटाव, कचरा संकलन ठेका रद्द, कचरा संकलन ठेका रद्द. अरे या महापालिकेचं करायचं तरी काय? अरे या महापालिकेचं करायचं तरी काय? भ्रष्टाचार हटाव, भ्रष्टाचार हटाव, भ्रष्टाचार हटाव.
जानिब से कॉरपोरेशन के कचरा ठेके के खिलाफ जो एहतजाज किया जा रहा है, मैं हिंदू मुस्लिम संगठन की जानिब से, ऑल इंडिया मोमिन कॉन्फ्रेंस की जानिब से भी उसकी तायीद करता हूँ। आज इस मुल्क में भ्रष्टाचारी का जो माहौल है, उसके असरात बराबर मालेगांव में भी दिख रहे हैं। पिछला ठेका 900 रुपये में गया और हालिया ठेका, जैसा कभी पीडीए साहब बता रहे थे कि 2700 प्लस 300 मिला के 3000 रुपये में, गांव वही, एरिया उतना ही, कचरा भी उतना ही, ठेका टिप्पल, यानी ऐसा लगता है कि गांव तीन पट हो गया।
प्रथमतः वीर एकलव्य भगवान व भगवान बिरसा मुंडा यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र आदरांजली अर्पण करून जागतिक आदिवासी दिनाच्या सर्व बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. आज हा क्रांती दिनाचा आज या पवित्र स्मृती स्थळावरून, शांती तीर्थवरून आपण हे आंदोलन करत आहोत. त्या महात्माजींच्या, बापूजींच्या आणि भारत स्वातंत्र्य संग्रामात योगदान देणाऱ्या सर्व क्रांतीवीरांना, स्वातंत्र्य सैनिकांना, शहीद झालेल्या हुतात्म्यांना विनम्र आदरांजली अर्पण करतो.
हा देश क्रांतीचा आहे. या देशाची नीव क्रांतीमध्ये ठेवली गेलेली आहे. ते कामगारांच्या हक्कासाठीची असो किंवा ह्या देशाच्या स्वातंत्र्याच्या साठीची असो, प्रत्येक वेळेस या देशात क्रांती घडली आणि इतिहास बदलला गेला. अशीच क्रांती घडवण्यासाठी महात्माजींनी 9 ऑगस्ट 1942 ला मुंबईच्या आझाद मैदानावरून क्विट इंडियाचा नारा दिला होता, चले जाओचा नारा दिला होता. आज त्याच नाऱ्याची आठवण करत या गांधीजींच्या पुतळ्याच्या साक्षीने मालेगाव शहरातील भ्रष्टाचाराच्या निर्मूलनासाठी, या प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात, या प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांचे जे नेते आहेत त्यांच्या विरोधात आणि महापालिका प्रशासन आणि कामगारांमधल्या दलालांच्या विरोधात विविध खात्यांमध्ये लाचखोरी करून पोट भरणाऱ्यांच्या विरोधात मालेगाव शहरातल्या जनतेला पुन्हा एकदा क्रांतीसाठी उभं करण्यासाठी आम्ही आज 9 ऑगस्ट क्रांती दिनाचं औचित्य साधून आज हे आंदोलन सुरू केलेलं आहे. एवढ्या गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप, भुयारी गटर असो, मलेरियाच्या औषध खरेदीचा विषय असो, स्वच्छता आउटसोर्सिंगचा विषय असो, असं असताना देखील आपण यावर चकार शब्द काढत नाही. भुयारी गटरला तो गुजरातचा अदानीची वकिली करण्यासाठी आपण रातोरात युट्यूब चॅनल्सला सोशल मीडियाच्या माध्यमातून इंटरव्ह्यू देऊन आरोप खोडून काढण्याचा प्रयत्न केला. एवढी जर दक्षता स्वच्छता आउटसोर्सिंग ठेक्यातल्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात दाखवली असती, मलेरियाच्या ठेक्याच्या संदर्भात दाखवली असती, जी 5% प्रतिवर्षी पाणीपट्टी वाढ होत आहे ती रद्द करण्यासाठी दाखवली असती, घरपट्टी सर्वेक्षणाच्या माध्यमातून छुप्या पद्धतीने गोरगरीब जनतेवर जिजया कराच्या रूपाने लादलेली घरपट्टी रद्द करण्यासाठी दाखवली असती, तर मला वाटतं आम्हाला तुमचा गर्व राहिला असता. पण आपण भ्रष्टाचाराला साथ देतात, आपण भ्रष्टाचाराचे वकिली करतात, हा आमचा आपल्यावर आरोप आहे. सन्मान्य साहेब, आपण तर आपण ज्यांच्याकडे हा मालेगाव तालुका विरोधकाची भूमिका पार पाडण्यासाठी बघतो ते देखील शांत होऊन गेले, अनेक महिन्यापासून गुपचूप बसले आहेत. स्वच्छता आउटसोर्सिंगच्या बाबतीत मालेगाव शहरातले काही नेते जन आंदोलन उभारण्याच्या वल्गना करत होते. काहींनी हा ठेका जातोच कसा अशा गोष्टी घोषणा केल्या होत्या. परंतु काय मधली खेळी खेळली त्या ठाण्याच्या ठेकेदाराने का नेत्याने, काय म्हणावं आता मलाही सुचत नाही. सगळे गायब, सामाजिक संघटना फक्त उरल्या, कामगारांचं हित वाऱ्यावर. कामगारांना न्याय देणारेच या ठिकाणी जर सेटल झाले, ज्यांच्याकडे आम्ही विरोधक म्हणून बघितलं ते तर यावर चकार शब्द काढायला तयार नाहीत. काहींना विधानसभेचे वेध लागलेत, काहींना महापालिकेचे वेध लागलेत. मालेगाव मध्य असो बाह्य असो, अहो आमदार के येतील जातील, पण आपल्या माणसाच्या हितासाठी जर शेवटपर्यंत तुम्ही लढला नाही तर इतिहासात तुम्हाला कधीही माफ करणार नाही, हे या ठिकाणून मी आपणाला सांगू इच्छितो. मी एवढंही सांगेल की जर माझ्या कामगार बांधवांना न्याय मिळणार नसेल तर मला कोणत्याही राजकारणाची इच्छा नाही, मला कोणत्याही निवडणुकीची इच्छा नाही, मला माझा मालेगाव स्वच्छ हवाय. तर माझा मालेगाव स्वच्छ करणारे कामगार, माझे माता भगिनी बांधव जर सुखी होत नसतील तर या मालेगाव शहराची अधोगती कोणी रोखू शकत नाही. हे माझं प्रामाणिक की तुम्ही जेव्हा उठून आंघोळ करून देवपूजा चहा घेतात त्यावेळेस आमचा कामगार बांधव हा अर्ध काम करून तो हजरी सेंटरवर असतो. वस्तुस्थिती मी बघितलेली आहे, मी अनुभवलेली आहे. या महापालिकेचं भेट मी खाल्लेला आहे. माझे वडील महापालिकेत होते, माझा भाऊ कोविडमध्ये या महापालिकेत मी कमवलेला आहे. या कामगारांचे हाल मी बघितलेले आहेत. जेव्हा वित्त आयोगाचा निधी येत नव्हता त्यावेळेस 3-3 महिने या कामगारांचे पगार होत नव्हते, तेव्हा व्याजाने पैसे काढून यांनी आपलं घरदार कसं चालवलं ते मी बघितलेलं आहे. अशी परिस्थिती असताना तुम्हाला फक्त वित्त आयोगाच्या निधीतलं मलाई खाण्यासाठी जर कामगाराच्या रक्ताचं शोषण करायचं असेल तर तुमच्यासारखे पापी या जगात दुसरे कोणी पैदा झालेले नसतील, हे या ठिकाणून मी एका कामगारांच्या वतीने सांगू इच्छितो. मित्रांनो, जेव्हा एखाद्या कामगाराच्या घरातलं पोरग रडतं, त्याला 10 रुपयाच्या बिस्किटच्या पुड्यासाठी त्याच्या आई वडिलाकडे बघावं लागतं, तेव्हा आठवण येते की कामगार काय असतो.
त्याची चळवळ काय, तो जे काम करतो, तुमचं आमचं आरोग्य शाबूत आहे. आपण रस्त्यावर जर फिरू शकत आहोत, कोरोना काळात आपण जिवंत जगू शकलो तर मालेगावच्या कामगारांचे आपल्यावर उपकार आहेत. हे उपकार या जन्मात आपण फेडू शकणार नाही. हे या ठिकाणून मी पालकमंत्र्यांना आठवण करून देऊ इच्छितो. श्रेय भरपूर घेणाऱ्यांनी घेतलं, करोना योद्धे झाले असतील, काही त्यांनी पुरस्कार घेतले असतील, परंतु कामगारांच्या हिताकडे जर दुर्लक्ष केलं तर त्याच्या पापाचे भागीदार आपण होऊ. आणि या पापाचे भागीदार व्हायचं नसेल तर या कामगारांच्या हितासाठी, यांच्या हक्कासाठी आपल्याला लढावं लागेल. हे या ठिकाणाहून मी निक्षूनपणे आपल्या सर्व सामाजिक संघटना, राजकीय पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो. जगताप साहेबांनी कामगारांचं दुःख काय असतं ते अतिशय थोडक्या शब्दात मांडलं. 8,000 रुपयावर तो ठेकेदार यांना राबवून घेतो, गमबोट देत नाहीत, त्यांच्या आरोग्याचे साधनं देत नाहीत. तशाच परिस्थितीत या माता भगिनी असतील, बांधव असतील, हे आपलं काम करतात, त्यांना अनेक आजार जडतात. माझ्या माहितीप्रमाणे माझ्या माता भगिनींना टीबीचाही त्रास आहे, श्वसनाचे विकार आहेत, त्वचेचे विकार आहेत. ते फक्त जर कोणामुळे झाले असतील तर त्याला महापालिका प्रशासन आहे, कारण त्यांच्या आरोग्याची काळजी ते घेत नाहीत. कामगार कल्याण मंडळ आहे, कामगार आयुक्तालय आहे, कामगार कल्याण अधिकारी आहे, महाराष्ट्र शासनाचा कामगार विभाग आहे, कामगार मंत्री देखील अस्तित्वात आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून कामगार दिनाच्या निमित्तानं, 1 मेच्या निमित्तानं जाहीररित्या बॅनरबाजी झालेली पाहिली आहे. मालेगाव शहराचा इतिहास हा कामगारांचा इतिहास आहे. या ठिकाणी पॉवर लूम वर्कर असतील, प्लास्टिक कारखान्यात काम करणारा वर्कर असेल, त्याचबरोबर मालेगाव महानगरपालिकेच्या विविध ठेक्यांमध्ये काम करणारे कामगार असतील, त्याचबरोबर इतर अनेक ठिकाणी काम करणारे कामगार असतील, परंतु यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या संघटना अतिशय थोडक्या पाहिल्या आहेत. प्रामाणिकपणे काम करणारे कार्यकर्ते अतिशय थोडके पाहिलेले आहेत. मित्रांनो, या ठेकेदाराशी हात मिळवणी करून आपला पोट भरून आपल्या कामगारांना वाऱ्यावर सोडणारे पाहिले आहेत. मला वाटतं गर्व करावा लागेल रमेश जगतापांसारख्यांचा आणि त्यांच्या युनियनच्या सहकार्यांसारखा, की त्यांचा गर्व वाटतो की त्यांनी कामगार हितासाठी, कामगारांच्या हक्कासाठी अनेक प्रलोभने, दबाव आणि धमक्यांना न जुमानता तुमच्या हितासाठी लढले. मी खऱ्या अर्थाने त्यांच्या धैर्याला, त्यांच्या धाडसाला सलाम करतो. मालेगाव शहर हे कामगार हितासाठी, कामगारांच्या प्रश्नासाठी हे सदैव तुमच्या पाठीशी राहील असं आश्वासन देखील या ठिकाणाहून देतो. मला वाटतं मालेगाव महानगरपालिका ही कोणाचाही ऐकायला तयार नाही.
कामगार हिताला प्राधान्य द्यायला तयार नाही. सन्माननीय खासदारांनी मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तांना कचरा निविदेत भ्रष्टाचार होत आहे, त्यामुळे महापालिकेची आर्थिक लूट होऊन महापालिकेतील पुढची परिस्थिती चिंताजनक होईल या संदर्भातलं पत्र पाठवलं आणि कचरा निविदेला तात्काळ स्थगिती द्यावी अशी मागणी केली. सन्माननीय आयुक्त साहेब असे कोणत्या दबावात आहेत की लोकसभेच्या सन्माननीय खासदारांचा देखील त्यांनी अनादर करण्याचा निश्चय पक्का केला आहे आणि त्यांच्या पत्राला कोलदांडा देऊन हा ठेका पुढे वाढवण्याचा, हा हँडओव्हर करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. मला वाटतं असं जर होत असेल तर मालेगावात महापालिका ही अंधी बहिरी झालेली आहे आणि तिला फक्त पैसा दिसतोय. अधिकारी प्रशासनाला फक्त पैसा कमवायचा आहे, त्यांच्या नेत्याला, त्यांच्यावर आशीर्वाद असलेल्याला फक्त पैसा कमवायचा आहे. आणि जर असं असेल तर धमाका केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. मालेगावच्या जनतेच्या वतीने पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणाहून गांधी तीर्थवरून इशारा देतो की जोपर्यंत हा ठेका रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. मालेगाव शहरातल्या बांधवांना सांगू इच्छितो की शहर हितासाठी येत्या काही दिवसामध्ये घरपट्टी वाढीच्या विरोधात, पाणीपट्टी वाढीच्या विरोधात मालेगाव शहरात जी ब्रिटिश इंडिया कंपनी सारखी एक कोलकाता पॉवर कंपनी आली एमपीएसएल सारखी, ती कंपनी हटवण्यासाठी देखील आणि ह्या महापालिकेत दिग्विजय एंटरप्राइजेस असेल, आता वॉटर गेस, नंतर कोणार्क किंवा इतर काही संस्था असतील, अशा सर्व शहर हिताविरुद्धच्या संस्था घालवण्यासाठी आजच्या क्रांती दिनाच्या निमित्ताने आम्ही महापालिकेच्या आणि या सर्व प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो की क्रांती दिनाचं औचित्य साधून आम्ही पुन्हा आपल्याला सांगू इच्छितो की या सर्व कंपन्यांना देऊ इच्छिले टेंडर तात्काळ थांबवावे. शासनालाही आम्ही विनंती करू इच्छितो की आपण एमपीएसएलचं भूत तात्काळ घालवावं, या शहरातले सर्व ठेके रद्द करावेत आणि येथील स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून द्यावा. हे न केल्यास येत्या 8 ते 10 दिवसात जनतेच्या दरबारात आम्ही जाणार आहोत. गल्लोगल्ली जाऊन मालेगाव शहराची कशी लोट होत आहे, कशा प्रकारे भ्रष्टाचार सुरू आहे यावर स्पष्ट भूमिका मांडणार आहोत. आणि त्या भूमिकेनंतर आपण काही केलं नाही तर शेवटचं निर्णायक आंदोलन याच गांधी तीर्थावरनं आम्ही छेडू आणि त्यानंतर आपल्याला तरी जाग येईल अशी अपेक्षा आहे. शहराच्या विकासाच्या अनेक मुद्द्यावर बोलण्याची खूप इच्छा आहे, परंतु वेळे.